श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एका नगरात एक राजा राज्य करत होता. एकदा तो आपल्या घोड्यावर स्वार होऊन शिकारीसाठी जंगलाच्या दिशेने जात होता. तेव्हा त्याला एक छोटंसं नगर दिसलं. जसं तो त्या नगरात गेला, त्याला एका बागेत एक सुंदर तरुणी बसलेली दिसली. राजा तिच्याकडे पाहतो आणि तिच्या सौंदर्यावरती मोहित होतो. त्याच्या मनात त्या तरुणीशी विवाह करण्याचा विचार येतो. राजा आपल्या घोड्यावरून उतरतो आणि त्या तरुणीजवळ जाऊन विचारतो, सुंदरी, तू कोण आहेस? तू कुठे राहते? राजा बोलल्यावरती ती तरुणी विचारते, आधी तुम्ही सांगा की तुम्ही कोण आहात आणि मला हे सर्व का विचारत आहात? राजा तिला सांगतो, मी एक राजा आहे. तुझ्या तेजस्वी आणि आकर्षित सौंदर्यावरती मी मोहित झालो आहे आणि मी तुझ्याशी विवाह करू इच्छितो. तू तू माझ्या विवाहाला प्रस्तावना स्वीकारशील का? तेव्हा ती तरुणी उत्तर देते, मी तुमच्याशी विवाह करेन, परंतु त्यापूर्वी तुम्हाला माझ्या वडिलांची आज्ञा घ्यावी लागेल, कारण माझ्या आईवडिलांनी मला जन्म दिला आहे आणि त्यांच्या विरुद्ध जाऊन मी कोणतेही पाऊल उचलणार नाही, ज्यामुळे मला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. तरुणीचे हे उत्तर ऐकून राजा तिच्या बोलण्याची सहमत झाला. ती स्त्री एका राजाची कन्या होती. राजा त्या तरुणीच्या वडिलांकडे तिची मागणी घेऊन जातो. राजा त्या तरुणीच्या वडिलांना म्हणतो, महाराज, मी शेजारच्या राज्यातून आलो आहे. मी त्या राजाचा राज्य आहे. तसेच मी माझ्या राज्याच्या सीमा ओलांडून तुमच्या राज्यात प्रवेश केला. मला तुमची सुंदर आणि आकर्षक कन्या दिसली. तिचे सौंदर्य पाहून मी तिच्यावर प्रेम करायला लागलो आहे आणि मी आता तिच्याशी विवाह करू इच्छितो. जर तुमची परवानगी असेल तर मी तुमच्या कन्येला माझ्या राज्याची राणी बनवून ठेवेल. त्यावर राजा विचारात पडतो. बराच विचार करून तो राजाला आपल्या मुलीसोबत लग्नासाठी परवानगी देतो. त्यानंतर तरुणीच्या वडिलांनी त्या राजाचा आणि आपल्या कन्येचा विवाह लावून दिला. राजा आपल्या सुंदर पत्नीला घेऊन आपल्या राज्यात परततो. अशी सुंदर स्त्रीशी विवाह करून तो अत्यंत आनंदी होता, कारण त्याच्या राज्यात तिच्या इतकी सुंदर दुसरी कोणीच नव्हती.
राजा आपल्या पत्नीच्या सौंदर्यावरती मोहित होतो आणि स्वतःला खूप भाग्यवान समजू लागतो. राजा आपल्या पत्नीवर इतका प्रेम करायला लागतो की तो तिच्यावरती अपार विश्वासही ठेवू लागतो. तिच्या सौंदर्यामुळे तो आपल्या कर्तव्यांनाही विसरून जातो. राजा आपल्या आकर्षक आणि सुंदर पत्नीवर प्रेम करत असल्याने तो योग्य पद्धतीने आपल्या राज्याच्या कामावरती लक्ष केंद्र केंद्र करू शकत नव्हता. हळूहळू काळ पुढे जातो आणि काही वर्ष निघून जातात. एके दिवशी राजा आपल्या सैनिकांसह शिकारीसाठी जंगलात जातो. जंगलात राजा एका काळवीटला बाण मारतो आणि ते काळवीट जखमी होऊन खाली पडते. हे पाहून राजाच्या मनात विचार येतो की माझ्या पत्नीवर मी खूप प्रेम करतो, परंतु आज मी माझ्या पत्नीची परीक्षा घेईन आणि पाहीन की मी जसं तिच्यावर प्रेम करतो तसं तीही माझ्यावर प्रेम करते का. हा विचार करून राजा एका सैनिकाला बोलवतो आणि त्याला म्हणतो की सैनिक, मी राणीची परीक्षा घेऊ इच्छिते की ती माझ्यावर प्रेम करते की नाही. मी तुला माझे कपडे या काळविटाच्या रक्ताने भिजवून देतो आणि तू हे कपडे घेऊन महालात जा आणि राणीला सांग, राणी साहेबा, महाराजांना एका वाघाने ठार मारले. जर राणी हे ऐकून विश्वास बस विश्वास ठेवणार नाही तर तू तिला माझे रक्ताने माखलेले कपडे दाखव. राजाची आज्ञा ऐकून सैनिक म्हणतो, महाराज, माझी एवढी हिंमत नाही की मी जाऊन राणी साहेबांना एवढं खोटं बोलून सांगेल. सैनिकाचे उत्तर ऐकून राजा त्याला म्हणतो, सर्वात आधी मलाच सांग, तू राजाचं ऐकणार आहेस की राणीचं? सैनिक या प्रश्नाने द्विधा मनस्थितीत पडतो. मग सैनिक राजाचे ऐकण्याचे ठरवतो आणि राजाने दिलेले रक्ताने माखलेले कपडे घेऊन महालाच्या दिशेने रडत रडत निघतो. सैनिक महालात पोहोचतो आणि रडत रडत राणीला सांगतो, राणी साहिबा, काही क्षणापूर्वी महाराज आणि मी शिकारीसाठी जंगलात गेलो होतो. जसे आम्ही जंगलात पोहोचलो, एका वाघाने महाराजांवरती झडप घातली आणि त्यांच्यावरती हल्ला केला. या हल्ल्यात महाराजांचा मृत्यू झाला आणि तो वाघ महाराजांना ठार मारून निघून गेला. सैनिकाच्या गोष्टी ऐकून राणीला काही खरे वाटेना. तिचे डोळे रागाने लाल झाले आणि ते सैनिकावरती क्रोधित होऊन म्हणाली, तुला काही वाटत नाही का? तू आपल्या राणीला आपल्या राजाच्या मृत्यूचे इतके मोठे खोटे सांगत आहेस. जर माझे पती म्हणजेच या राज्याचे राजा एका वाघाच्या झडपेत मारले गेले असते तर तू कसा जिवंत वाचलास?
त्यावर सैनिक म्हणतो, राणी, जेव्हा वाघाने हल्ला केला तेव्हा मी एका झाडावर चढून माझे प्राण वाचवले आणि कसे बसे महालात पोहोचलो. हे ऐकून राणी सैनिकाची गोष्ट मानण्यास नकार देते. त्यानंतर सैनिक राजाने दिलेले रक्ताने माखलेले कपडे काढून राणीला दाखवतो आणि म्हणतो, राणी साहिबा, जर तुम्हाला माझ्या बोलण्यावरती विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः महाराजाचे रक्ताने माखलेले कपडे पहा. महाराजांचे कपडे पाहून राणीला आपल्या पतीच्या मृत्यूवर विश्वास बसतो आणि त्या धक्क्याने राणीचा मृत्यू होतो. दुसऱ्या दिवशी राजा आपल्या महालात परततो आणि आपल्या पत्नीला मृत अवस्थेत पाहतो. राजा आपल्या पत्नीच्या मृत्यूमुळे फार दुःखी होतो आणि विचार करू लागतो, माझी पत्नी किती चांगली होती आणि तिचे माझ्यावरती किती प्रेम होते. माझ्या एका खोट्या बोलण्यामुळे तिचा जीव गेला. राजा डलरडू लागतो आणि आपल्या पतिव्रता पत्नीला पाहून रडत असताना एक ते तपस्वी साधू महाराज दरबारात येतात. त्यांनी आपला कमलगंडू खाली ठेवताच तो कमंडलू फुटतो. ते साधू महाराज राजाला विचारतात, राजा, तू का रडतो आहेस? राजा उत्तर देतो, महाराज, मी माझ्या पत्नीची परीक्षा घेत होतो. मी तिच्यावर जितके प्रेम करतो तीही माझ्यावर प्रेम करते का? आणि यासाठी मी एक छोटा खोटं बोललो आणि त्या खोट्यामुळेच माझ्या पत्नीने आपला जीव गमावला. मी माझ्या पत्नीच्या या पतिव्रतेमुळे रडत आहे. तेव्हा साधू महाराज म्हणतात, कोणी आपल्या पत्नीच्या मृत्यूवर इतके रडते का? कारण पत्नी दुसरी मिळू शकते. त्यावर राजा म्हणाला, नाही महाराज, माझे माझ्या पत्नीवर खूप प्रेम होते आणि तिचे देखील माझ्यावर तितकेच प्रेम होते. म्हणून काहीही करून मला तीच पत्नी हवी आहे, अन्यथा हे जीवन मलाही नको आहे. असे बोलून तो पुन्हा खूप रडू लागला. तेव्हा साधू महाराज म्हणतात, जर तू इच्छित असशील तर मी तुझ्या याच पत्नीला जिवंत करू शकतो, परंतु त्यासाठी माझी एक अट आहे. राजा त्याचे शब्द ऐकताच म्हणतो, महात्मा, तुम्ही कृपा करून माझ्या पत्नीला पुन्हा जिवंत करा, हे तुमचे खूप मोठे उपकार होतील. राजा सारखी सारखी विनवणी करत होता. राजाची विनवणी ऐकून साधू महाराज म्हणतात, मी तुझ्या पत्नीला जिवंत करतो, परंतु त्यासाठी माझी एक अट आहे. तुला माझी ही अट पूर्ण करावी लागेल. त्यानंतर मी तुझ्या पत्नीला जिवंत करेल. राजा साधू महाराजांकडून त्यांचे अटीबद्दल विचारतो. तेव्हा साधू महाराज म्हणतात, तुझ्या राज्यातला कोणताही कारागीर जर माझ्या या कमालंडूसारखा कमालंडू बनवू शकला तर मी तुझ्या पत्नीला पुन्हा जिवंत करेल. साधू महाराजांचे बोलणे ऐकून राजा आपल्या राज्यातील सर्व कारागिरींना बोलवतो आणि त्यांना साधू महाराजांच्या कमंडलूसारखा कमंडलू बनवण्याचा आदेश देतो. त्याचबरोबर राजा एक घोषणा करतो की जो कोणी कारागीर साधू महाराजांच्या कमंडलूसारखा कमंडलू तयार करेल त्याला मी राजाचा अर्धा हिस्सा देईल. राजाची गोष्ट ऐकून सर्व कारागीर राजाचा हिस्सा मिळवण्याच्या आशेने सुंदर कमंडलू बनवतात, पण कोणत्याही कारागिराला साधू महाराजांच्या कमंडलूसारखा कमंडलू बनवता येत नाही. हे पाहून साधू महाराज राणीला जिवंत करण्यास नकार देतात. त्यामुळे राजा साधू महाराजांच्या चरणी पडतो आणि त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो, महाराज, आम्हाला तुमची अट पूर्ण करण्यात यश मिळाले नाही, पण कृपया माझ्या पत्नीला पुन्हा जिवंत करा. मी तुमचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. राजाच्या विनवण्या ऐकून साधू महाराज त्याच्यावरती दया करतात आणि राणीला पुन्हा जिवंत करतात. आपली पत्नी पुन्हा जिवंत झालेली पाहून राजाला खूप आनंद होतो. तेव्हा साधू महाराज अचानक तिथून अंतर्धान पावतात. त्या दिवसानंतर राजा आपल्या पत्नीवर अधिक प्रेम आणि विश्वास ठेवू लागतो आणि तिला पूर्वीपेक्षा जास्त प्रेम देखील करू लागतो. राजा आपल्या पत्नीच्या प्रेमात एवढा बुडतो की त्याचे राजकारणाचे सर्व काम सोडून तो सारा वेळ आपल्या पत्नीसोबतच घालवू लागतो. राजाला एक लहान भाऊ होता, त्याचे नाव जयदीप होते. राजाच्या या वागणुकीमुळे तो खूप चिंतेत पडतो. तो आपल्या मोठ्या भावाला समजावून सांगतो, दादा, तुम्ही माझे बंधू आहात आणि या राज्याचे राजा देखील आहात. तुमचे कर्तव्य आहे की राज्याचे रक्षण करणे, पण तुम्ही एका स्त्रीच्या मोहात एवढे अडकलेले आहात की तुम्हाला इतर काहीही दिसत नाही. जयदीप पुन्हा पुन्हा आपल्या मोठ्या भावाला समजवतो, परंतु राजा आपल्या पत्नीच्या मोहात इतका गुंतलेला असतो की त्याला काहीही कळत नाही. एके दिवशी जयदीप आपल्या घोड्याच्या तबेल्यामध्ये जातो. तेथे काही घोडे त्याला खूपच कमजोर दिसतात. जयदीप एका सैनिकाला याचे कारण विचारतो.
सैनिक त्याला सांगतो, महाराज, मी तुम्हाला सत्य सांगतो, हे घोडे दिवसेंदिवस दुर्बल होत आहेत, कारण आपल्या राणीसाहेब रात्री या घोड्यांवर बसून कोठेतरी जातात आणि पहाटेच्या ब्रह्ममुहूर्तावरती हे घोडे खूप वेगाने धावत परत येतात, ज्यामुळे ते इतके थकलेले असतात की येताच ते लगेच कोसळून पडतात, त्यामुळे ते दुर्बल होत आहेत. जयदीप सैनिकांचे हे बोलणे ऐकून आश्चर्यचकित होतो. तो विचार करतो की राणी रात्री एवढ्या उशिरा कोठे जाते आणि त्याला खूप काळजी वाटू लागते. त्यानंतर त्या सैनिकांना सांगतो, आज रात्री तू इथे राहू नकोस, तुझ्या जागी मी घोड्यांसोबत राहील. आज मी पाहतो की राणी कुठे जाते आणि का जाते. तो त्या सैनिकांना तेथून जाण्याचा आदेश देतो आणि स्वतः त्या घोड्यांची देखरेख करू लागतो. रात्री दोन वाजता जयदीप पाहतो की राणी येते आणि घोड्यांपैकी एक सुदृढ घोडा निवडून त्यावर बसते. जसे ती निघण्याची तयारी करते, जयदीप घोड्यांच्या समोर येतो आणि राणीला जाण्यापासून थांबवतो. राणी त्याला पाहून विचारते की तुम्ही माझ्या मार्गात का आलात? राणीचे हे बोलणे ऐकून जयदीप काहीही उत्तर देत नाही आणि तिला तो एकच प्रश्न विचारतो, वहिनी, एवढ्या रात्री तुम्ही कुठे जात आहात? जयदीपचे बोलणे ऐकून राणी घाबरते. तिच्या कपाळावरती घाम फुटतो, पण तरीही ती काहीही न सांगता राणी ही शांतता पाहून जयदीपला कळते की ती कोणाला तरी भेटायला जात आहे आणि ही या राज्याला धोका देत आहे. जयदीपला पाहून राणी घोड्यावरून उतरते आणि ताबडतोब परत महालात जाऊन झोपते. मात्र ती पहाटे लवकर उठते आणि विचार करू लागते, आज माझ्या दिराने मला जाताना पाहिले आहे आणि त्यांना माझ्यावर शंका येऊ लागली आहे. जर ते सकाळी माझ्या पतीला म्हणजेच राजाला सगळी माहिती सांगितली तर काय होईल? ती विचार करते, काहीतरी केले पाहिजे ज्यामुळे जयदीपने सांगितलेल्या कोणत्याही गोष्टीचा माझ्या पतीवरती परिणाम होणार नाही. हेच योग्य वाटून ती एक योजना करते. ती राजा उठण्याच्या आधीच आपल्या केसांचा आंबाडा सोडते, आपल्या कपड्यांना फाडून घेते आणि जमिनीवर झोपते. राजा उठतो तेव्हा पाहतो की राणी जोरजोरात रडत आहे. राजा विचारतो की तू अशी खाली का पडली आहेस आणि इतक्या जोरात का रडत आहेस? तुझे कपडे कोणी फाडले? राणी हुशारीने अश्रू ढाळत राजाला सांगते की मी तुम्हाला काय सांगू, तुमच्या लहान भावानं आज माझ्या अब्रूवरती हात टाकला आहे. त्याने एक पतिव्रता स्त्रीवरती वाईट नजरेने पाहिले आहे. एका छोट्याशा खोट्यामुळे राणीने राजासाठी आपले प्राण दिले होते.
त्यामुळे राजाला आपल्या पत्नीवर संपूर्ण विश्वास होता, म्हणून राणीच्या त्या बोलण्यावर शब्दावर राजाला सहज विश्वास बसतो. राजा हे ऐकताच जयदीपला बोलवतो आणि त्याला जोरात फटकारतो. राजाला त्याला शिक्षा देण्याची देखील इच्छा होते, पण तो विचार करतो की हा माझा लहान भाऊ आहे, त्याला मृत्यूदंड देणे योग्य नाही. राजा त्याला म्हणतो की तू माझी पत्नी तुझ्या वहिनीसोबत फार चुकीचे केले आहेस, त्यामुळे मी तुला ही शिक्षा देतो की आजपासून तू या राज्यापासून दूर निघून जा आणि पुन्हा कधीही या राज्यात परत येऊ नकोस. जयदीप जेव्हा आपल्या मोठ्या भावाच्या तोंडून हा आदेश ऐकतो तेव्हा त्याचे पालन करतो आणि तेथून निघून जातो. पण जाताना आपल्या भावाला सांगतो, मी जातो आहे, पण जाण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही आपल्या पतिव्रता पत्नीवर इतका मोह दाखवत आहात, यापासून सावध राहा. असे म्हणून तो ते राज्य सोडून निघून जातो. जयदीपच्या जाण्यानंतर राणी खूप आनंदित होते. आता तिला कोणत्याही प्रकारची भीती नव्हती. पुन्हा रात्री राणी त्या व्यक्तीला भेटण्यासाठी जाते ज्याला ती आधी भेटायला जात असे. त्याला भेटून राणी सांगते, तू आता या जंगलात रोज येऊ नकोस आणि मी सुद्धा रोज येथे येणार नाही. आपण एक काम करूया, उद्या सकाळी राजवाड्यात ये. राजवाड्यात येऊन माझ्या पती महाराजांकडे नोकरीसाठी अर्ज कर. त्यानंतर तू राजवाड्यातच राहू शकशील आणि मग आपली रोजच भेट होईल. हे सांगून राणी पुन्हा राजवाड्यात परत जाते. सकाळ होताच राणीचा तो प्रियकर राजवाड्यात येतो. राजवाड्यात येऊन राजाला म्हणतो, राजा, मी तुमच्या राज्यातील एका नगरात राहतो. माझ्या घरी माझे वृद्ध आई वडील आहेत. ते खूपच आजारी आहेत. मला कुठेही काम मिळत नाही. जर तुम्ही माझी मदत केली तर माझ्या घराचा खर्च मी बघू शकेल आणि मी माझ्या वृद्ध आईवडिलांची परिस्थिती, त्यांची काळजी घेऊ शकेल. राणी देखील तेथेच बसून त्याच्या बोलण्याकडे लक्ष देतच होती. त्याच्या बोलण्याने ती मनोमन प्रसन्न झाली. राजा त्याची परिस्थिती पाहून त्याला राजवाड्यात नोकरी देण्याचे आश्वासन देतो. राणीच्या प्रियकराचे नाव महेश होते. तो राजवाड्यात काम करण्यासाठी येतो. राणी राजाची नजर चुकून काही काळासाठी जशी दूर होते तशी ती तिच्या प्रियकर महेशला भेटते. अशा प्रकारे खूप काळापर्यंत हे चालू राहते. राणी आपल्या पतीला धोका देत असते आणि राजाला काहीही कल्पना नसते, कारण राजा आपल्या पतिव्रता पत्नीस खूप प्रेम करत असतो आणि तिला अत्यंत पवित्र मानत असतो. राजाला याची कल्पनाही नव्हती की ज्याच्यावर इतकं प्रेम करतो त्याला ती आपल्याला फसवत आहे. एके दिवशी राजा शिकार करण्यासाठी जंगलात जातो. जेव्हा राजा जंगलात प्रवेश करतो त्याला तेच संत महात्मा दिसतात ज्यांनी राणीला पुन्हा जिवंत केले होते. संत महात्मांना पाहून राजा त्यांच्या जवळ जातो आणि त्यांना प्रमा-, प्रणाम करून आशीर्वाद घेतो. राजा महात्मा राजांच्या चेहऱ्याकडे पाहून म्हणतात, हे राजा, तुमच्या तेजस्वी चेहऱ्याकडे पाहून आणि तुमच्या भोळ्या स्वभावामुळे मी खूपच चिंताग्रस्त आहे. लोक तुम्हाला मूर्ख बनवतात. राजाच्या योग्य आदर सत्कारामुळे संत महात्मा खूपच प्रसन्न होतात. प्रसन्न होऊन संत महात्मा राजाला एक फळ देतात आणि म्हणतात, हे फळ ग्रहण कर. या फळाचे सेवन केल्याने तुम्ही सदैव तरुण राहाल. तुम्हाला वृद्धत्व येणार नाही. तुमची सुंदरता कायम टिकून राहील आणि तुम्हाला मृत्यू देखील येणार नाही. राजा ते फळ संत महात्माकडून घेऊन विचार करतो, मी अमर होऊन काय करणार? माझी पत्नी मला खूप प्रेम करते, कारण मी एकदा खोटं सांगितल्यावर तिने माझ्यासाठी स्वतःचे प्राण दिले होते. त्यामुळे हे फळ मला माझ्या पत्नीला द्यायला हवे. जर ती हे फळ खाईल तर ती कायम सुंदर आणि तरुण दिसेल. यानंतर संत महात्म्यांनी दिलेले फळ महालात येऊन ते आपल्या पत्नीस देतो आणि सांगतो, राणी, तू हे फळ खा. हे फळ खाल्ल्यावर तू कायमची अमर होशील. तुझा मृत्यू कधीही होणार नाही. असे सांगून राजा ते फळ राणीला देऊन निघून जातो. राजाकडून ते फळ घेतल्यावर ती राणी विचार करते, मी हे चमत्कारी फळ खाऊन काय करू? मी अमर होऊन काय करू? कारण मी माझ्या प्राणापेक्षाही जास्त प्रेम माझ्या प्रियकरावरती करते. त्यामुळे ती ठरवते की हे फळ त्याला द्यायचे आहे आणि त्याला अमर करायचे. त्यानंतर राणी ते फळ तिच्या प्रियकराला देऊन टाकते. तो ते चमत्कारी फळ आपल्या हातात घेतो आणि विचार करतो, मी अमर होऊन काय करू? मग तो ठरवतो की हे चमत्कारी फळ त्याच्या प्रेयसीला द्यायला हवे, कारण तो एक वेश्यावरती खूप प्रेम करत असतो. यानंतर महेश त्या फळाला आपल्या प्रेयसी रेखा हिला देण्यासाठी निघतो. तिच्याकडे जाऊन तो म्हणतो, तू हे फळ खाऊन घे, कारण हे फळ खूप चमत्कारी आहे. हे फळ खाल्ल्यानंतर तू कायमची अमर होशील आणि तुला कधीही मृत्यू येणार नाही. असे सांगून तो तिथून निघून जातो. तो निघून गेल्यावरती ती वेश्या त्या चमत्कारी फळाकडे पाहून विचार करते, मी हे फळ खाऊन काय करू? अमर होऊन काय करू? कोणते चमत्कार करणार आहेत? हे फळ तर आपल्या राज्याच्या राजाला द्यायला हवे, कारण राजा संपूर्ण राज्याचा कारभार सांभाळतो. जर राजा सदैव तरुण राहील तर त्याने दीर्घकाळ प्रजेला सुख सुविधा दिल्या जातील आणि आपल्या राज्याचा कारभार देखील चांगला चालेल. या फळाचा खरा हकदार तर आपला राजा आहे.
तिला हे माहीत नव्हते की हे फळ संत महात्म्यांनी राजाला दिले होते आणि राजाने हे फळ आपल्या पत्नीला दिले होते. राणीने हे फळ तिच्या प्रियकराला दिले होते आणि त्या प्रियकराने ते फळ त्याच्या प्रेयसीला दिले होते. त्यामुळे ते वेश्येला असे वाटले की हे फळ राजाला द्यायला हवे. ती चमत्कारी फळ घेऊन राजवाड्यात पोहोचते आणि राजाच्या समोर जाऊन म्हणते, हे राजा, आज मी दरबारात एक अतिशय अद्भुत आणि चमत्कारी गोष्ट घेऊन आली आहे. राजा विचार करतो, अशी कोणती गोष्ट आहे? तेव्हा ती वेश्या म्हणते, महाराजा, मी एक असे फळ घेऊन आले आहे की जे खूप चमत्कारी आहे. हे फळ खाल्ल्यावरती माणूस कधीही वृद्ध होत नाही आणि त्याला कधीही मृत्यू येत नाही, तो अमर होतो. तिच्या या गोष्टी ऐकून राजा विचारात पडतो, कारण त्याला संत महात्म्यांनी दिलेले ते फळ आठवते. ती वेश्या ते फळ राजाला देते आणि ते पाहताच राजा आश्चर्यचकित होतो. राजा लगेच ओळखतो की हे फळ तर तेच आहे जे संत महात्म्यांनी दिले होते आणि त्यांनी आपल्या राणीला दिले होते. त्यानंतर राजा वेश्याला विचारतो, तुला हे फळ कोठून मिळाले? तेव्हा वेश्या राजाला सांगते, महाराज, हे फळ मला माझ्या प्रियकराने दिले आहे, जो आपल्या दरबारात काम करतो. हे ऐकून राजा महेशला दरबारात बोलवतो आणि रागाने विचारतो, तुला हे फळ कोठून मिळाले? राजाचा राग पाहून महेश घाबरतो आणि मग तो म्हणतो, महाराज, जर तुम्ही माझ्यावर रागवणार नसाल तर मी सांगतो, हे फळ मला तुमच्या पत्नीने दिले आहे. महेशचे उत्तर ऐकून राजा एकदम हादरून जातो आणि खूप चिंताग्रस्त होऊ लागतो. मी माझ्या पत्नीवर किती प्रेम केले होते, तिच्यावरती किती विश्वास ठेवला होता. त्यानंतर तो आपल्या पत्नीला दरबारात बोलवतो आणि विचारतो, प्रिये, मी हे फळ तुला दिले होते, पण ते महेशकडे कसे गेले? राजाची ही गोष्ट ऐकून राणी घाबरते, राजाच्या पाया पडते. ती कबूल करते, महाराज, हे सत्य आहे की मी महेशवरती प्रेम करते. तुमच्या लहान भावाने तुम्हाला जे काही सांगितले होते तेही खरे होते. दररोज रात्री दोन वाजता मी महेशला भेटण्यासाठी जात होते. हे ऐकून राजा खूपच चिडतो. त्यानंतर तो सैनिकांना आदेश देतो की जयदीपला शोधून आणा. जयदीप आल्यावरती राजा त्याची पत्नीची पत राजा त्याची गळाभेट करतो आणि म्हणतो की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. त्यानंतर राजा आपल्या प्रिय पत्नीला, तिच्या प्रियकर आणि वेश्याला कारागृहात टाकतो. पत्नीकडून झालेल्या विश्वासघातामुळे राजाच्या मनात वैराग्याची भावना निर्माण होते आणि तो आपल्या संपूर्ण राज्य जयदीपकडे सोडून एका जंगलात निघून जातो आणि एक वर्ष तपस्या करतो. म्हणून असे म्हणतात की स्त्री घराला स्वर्गही बनू शकते.
नरकही बनू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.